विश्वस्य नमस्पते, विश्वस्य ब्रह्मणस्पते, देवश्रोत्वं देवकर्म देवान् पाहि तपोदां वाचमस्मै नियच्छते वायुवं देवानां पितामतीनां पतिः प्रजानां पतिः कवीनां सन्देवो देवेन.
नमस्कार, मी सोमयाजी सुहोता आपटे, स्वामी कृपांकित गोरेगाव मुंबई या संस्थेतर्फे तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हा सगळ्यांना प्राध्यापक प्रकाश गिरमकर यांनी माहिती दिलीच असेल की येत्या एप्रिलच्या म्हणजे दोन हजार पंचवीस एप्रिलमध्ये आपण अग्निष्टोम सोमयाग करतो आहोत. तर या सोमयागाकरिता म्हणजे सोमयाग हा कशासाठी केला जातो, याचं महत्त्व काय, किंवा थोडक्या वेळेत सांगणं खूप कठीण आहे, पण तरीसुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करतो. सर्वात आधी आपण आपल्या पंचमहाभूतांचं आणि आपल्या शरीराचं हे नातं काय आहे हे आपण जाणून घेऊया. म्हणजे प्रथम सृष्टी निर्माण झाली तेव्हा पंचमहाभूतं निर्माण झाली आणि त्याच पंचमहाभूतांपासून आपला हा देह निर्माण झालेला आहे. त्यामुळे जे पंचमहाभूतांची जी ऑर्डर आहे तीच आपली आपल्या शरीराची सुद्धा आहे. तर ती कशी, तर सगळ्यात वरती हे आकाश आहे आणि आपल्यासुद्धा इथे आकाश आहे. आणि आपण म्हणतो की परमेश्वर हा वरती आपण बोट दाखवतो, परमेश्वर कुठे आहे तर आपण वर बोट दाखवतो. त्याचप्रमाणे या देहाचा जर परमेश्वर कुठे आहे तर या वरच्या पोकळीमध्ये आहे, ज्याला आपण मेंदू असं म्हणतो. कारण मेंदू जर सक्षम असेल तर आपलं शरीर व्यवस्थित चालू शकतं. मेंदूनं ऑर्डर दिली की शरीर ते काम करतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे आकाश, पोकळी आणि ह्या सगळ्याचा नियंत्रण करता ह्या तीन गोष्टी आपल्याला लक्षात येतात. दुसरी गोष्ट आहे जी या पंचमहाभूतांमध्ये आहे आणि आपल्या शरीरामध्ये त्याच ऑर्डरमध्ये आहे, ती मध्ये म्हणजे आपलं आपण वायू, आपण प्राणवायू जे घेतो ते इथे फुफ्फुसं दिली आहेत. तिसरी गोष्ट आहे जी अग्नी आहे. चौथी गोष्ट आहे जल आहे आणि पाचवी गोष्ट ही पृथ्वी, म्हणजे आपले पाय हे आपण पृथ्वीवरती ठेवतो. तर विषय असा की ह्या पंचमहाभूतांना, या म्हणजे या शरीराच्या पंचमहाभूतांना जर ताकद द्यायची असेल, शक्ती द्यायची असेल, औषध पण अन्न जेव जे जे जेवतो ते आपण जठराग्नीला आहुती देतो, आपण औषध जे घेतो ते आपण जठर जठराग्नीला देतो. आणि समर्थांनी सुद्धा काय म्हटलंय, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. तिथे सुद्धा यज्ञकर्म हाच शब्द का आला, तर या शरीरासाठी जे पालन पोषण करण्यासाठी जे आवश्यक वस्तू आहेत, जे घटक आहेत, ते आपण या जठराग्नीच्या स्वरूपामध्ये जो अग्नी आहे त्या अग्नीला देतो.
आणि या अग्नीला आहुती दिल्यानंतर तो अग्नी आपल्या शरीराला जे त्यातून पाहिजे ते सत्व हे पाठवत असतो. तसेच औषधाचं पण आहे. जर समजा एखाद्याचं डोकं दुखत असेल तर आपण गोळी घेतो, घेतो म्हणजे काय, अग्नीत आहुती देतो आणि मग अग्नीकडून त्या औषधाचा जो इफेक्ट आहे तो त्या ज्या जे दुखत असेल त्या ठिकाणी ते पोचवलं जातं. आता या पंचमहाभूतातल्या अग्नीमध्ये ती क्षमता आहे. या पंचमहा बाहेरच्या म्हणजे या सृष्टीतील पंचमहाभूतांमध्ये काय दुखतंय, काय खुपतंय किंवा कुठे शक्ती कमी झाली आहे, कुठे शक्ती पोचवा पोचवायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी या बाहेरच्या आपल्या शरीराच्या बाहेर जो अग्नी आहे, जो सात्विक अग्नी आहे, जो पवित्र अग्नी आहे, ज्यामध्ये आपण आहुती देतो, या अग्नीला या पंचमहाभूतात शक्ती पाठवण्याची क्षमता असते. आणि म्हणून खरं तर आपण यज्ञ केला पाहिजे. म्हणजे यज्ञात भवती पर्जन्यः पर्जन्यात अन्न संभवः अन्नात जीवंती भूतानी. गीतेमध्ये सुद्धा यज्ञ करा, यज्ञापासून पर्जन्य निर्मिती होते, पर्जन्यापासून अन्नधान्य पिकतं आणि अन्नधान्यापासून आपल्यासारखे जीव हे जगत असतात असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या पंचमहाभूतांना सचैल स्नान करून त्यांना पाहिजे ती ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांच्या पंचमहाभूतांमध्ये जे दुखतंय जे खुपतंय ते काढून घेणं, हा सगळा विषय हा सोमयज्ञ करत असतो. त्यामुळे ही थोडक्यात माहिती मी सांगितली. सोमयज्ञामध्ये सोम नावाची वेल, तिचा कुटून त्याचा रस जो काढतो आपण त्याचं हवन केलं जातं, म्हणून खरं तर त्याला सोमयज्ञ म्हणतात. आपल्याला जो सोमरस माहिती आहे तो आपल्या हिंदू संस्कृतीचा, सनातन संस्कृ संस्कृतीचा, वैदिक संस्कृतीचा एक प्रकारचा अपमान केल्यासारखं आपण त्या सोमरसाकडे, मी शब्द वापरत नाही, त्या दृष्टिकोनातून आपल्याला ते प्रेझेंट केलं गेलंय. पण खरा अर्थ सोमरसाचा असा आहे की सोम नावाच्या वेलीचा रस काढलेला जो आपण हवन करतो त्याला सोमरस म्हणतात. आणि हा सोमरस सोमयज्ञामध्ये आहुती दिल्यानंतर या सोम नावाच्या वनस्पतीला राजा असं म्हटलं गेलं, कारण ती वनस्पती हवन केल्यानंतर जेव्हा वातावरणात ती मिसळली जाते त्यावेळी पावसासाठी जे आवश्यक घटक असतात ते जोडण्याचं काम ही वनस्पती करते. आणि म्हणूनच आपले पूर्वज हे यज्ञावरती अवलंबून होते. पुरुषसूक्तामध्ये सुद्धा शेवटची ओळ अशी येते की यज्ञेन यज्ञमयजंत देवा स्थानी धर्माणी प्रथमान्यासन, म्हणजे तोच यज्ञमय एकच धर्म होता आणि कोणताही धर्म या सृष्टीत पूर्वी नव्हता. आपण तो धर्म विसरत चाललोय आणि तो आपल्याला पुन्हा स्थापित करायचा आहे. आणि हाच धर्म भगवान श्रीकृष्ण सांगतात की या धर्माच्या स्थापनेसाठी मी पुन्हा पुन्हा धर्तीवर येतो. तर आपण स्वामी कृपांकित आणि आपण सर्व मिळून हा यज्ञ आपल्याला चांगल्या रीतीने पार पाडायचा आहे. तर तुम्ही यथाशक्ती ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी त्यांच्या कुवतीनुसार मदत करावी आणि या यज्ञामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण पुढे असे अनेक यज्ञ करणार आहोत, याचीही आपण मनामध्ये म्हणजे विचार ठेवावा की आपल्याला एक यज्ञ करून थांबायचं नाही आहे, आपल्याला असे अनेक यज्ञ दरवर्षी एखादा तरी सोमयाग आपल्याकडून व्हावा अशी आपण अशी अशी वैचारिक आपण हे ठेवून आपण या कार्यामध्ये सहभागी व्हावं एवढं सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा ज्यावेळी आपण प्रत्यक्षात भेटू त्यावेळी पुन्हा सविस्तर आपण यावरती चर्चा करू. धन्यवाद.
विश्वस्य तपसस्पते विश्वस्य ब्रह्मणस्पते देवश्रोत्वं देवकर्म देवान् पाहि तपोदां वाचमस्मै नियच्छते वायुवं देवानां पितामतीनां पतिः प्रजानां पतिः कवीनां सन्देवो देवेन सवित्राय तिष्ठा।